मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रिया साक्षीला सांगते की सायलीने देवाची शपथ घेऊन सांगितलं की त्यांचं लग्न खरं आहे आणि तिचं अर्जुनवर खरंच खूप प्रेम आहे. तर यावर साक्षी वैतागतच प्रियाला म्हणते, ती देवाची शपथ घेऊन सांगू देत नाही तर घसा फोडून सांगू दे, पण हे 100% खरं आहे की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच आहे. ते ऑफिसमध्ये अर्जुन चैतन्यावर भडकलेला असतो. तो बोलतो, मान्य आहे आपलं भांडण झालं होतं, पण आपल्या मनातली मैत्री तर होतीच ना. माझा विश्वास होता तुझ्यावर, तू एवढी मोठी गोष्ट तिला सांगूच कशी शकते. त्यावर चैतन्याला सुद्धा फार वाईट वाटतं व तो बोलतो, मला माहिती आहे मी चुकलोय आणि माझ्या चुकीला माफी नाही आहे, मी सुद्धा कुणालसारखंच. तो इतकंच बोलतो आणि त्याचे बाकीचे शब्द ओठातच राहतात आणि अर्जुन तितक्यातच त्याच्या एक सणसणीत कानाखाली ठेवून देतो. तर इथे आज सायली फार आनंदात असते. कल्पना त्यांच्या रूममध्ये येते तेव्हा ती तिला मिठी मारून म्हणते, आई मी आज खूप खुश आहे, मला याआधी असं कधीच वाटलं नव्हतं. त्यावर कल्पना तिला विचारतात, नेमकं झालंय तरी काय?